जर बाळासाहेब थोरातांना संधी दिली चांगलं उत्तम, ते पण 4 लाख लोकांमधून निवडून आलेत, आम्ही पण 4 लाख लोकांमधून निवडून आलोय. काय फरक आहे?
काय आपलं म्हणणं म्हणा.
त्याला संधी दिली जयकुमारला आणि मला का नाही? काय पाप केलं आम्ही? आम्ही त्या जनतेचे प्रश्न मांडायला आलो ना.
अहो बघा बघा राम कदमजी,
का तुम्हाला घाई गडबड, तुम्हाला घाई गडबडीत अधिवेशन उरकायचं, काय करायचं?
राम कदमजी, आपण विचारलेला ऐका, उत्तर घ्या, माझा उत्तर ऐका ना.
नाही, ही पद्धत योग्य नाही अध्यक्ष महोदय. नाही तोपर्यंत मंत्री महोदयांना प्रश्न विचारण्याचा आमचा अधिकार आहे.
चला
तुम्ही चालवा पहाटे 4 पर्यंत, तुम्ही त्याला संधी द्याल, आम्हाला देणार नाही.
बघा बघा 19,
ही कसली पद्धत? ही कसली पद्धत? ते का 20 लाख लोकांवर निवडून आलेत?
चला आता आपण पुढे गेलेलो आहोत, पुढे गेलेलो आहोत, पुढच्या लक्षात चला
नाही ना, पुढे नाही. सकाळी पण पुढे गेले होते, आपण पाठी आलो. सकाळी पण पुढे गेलो होतो, पाठी आलो आपण. औचित्याच्या अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
विचारा.
बोलू द्या, बोलू द्या. ह्यांनाही बोलायचं.
बोल.